मित्रांनो, स्वप्न खाकीचं या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. डबल फॉर्ममुळे मेरिटवर काय परिणाम पडणार आहे, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आपण बघू की डबल फॉर्ममुळे मेरिटवर काय परिणाम पडणार आहे. जसं गेल्या वेळेस च्या भरतीला भरपूर मुलांनी डबल फॉर्म भरलेला होता आणि अदर जिल्ह्यामध्ये भरून आणि मुंबईमध्ये हा डबल फॉर्म तर सर बऱ्यापैकी मुलांचा होता. काही जणच मुलं होते की जे एकच फॉर्म भरलेला होता आणि ह्या वेळेससुद्धा फॉर्म डबल भरायचं नाही असा जे परिपत्रक आलेलं होतं, जे तुम्हाला GRमध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं, तरी बी भरपूर जणांनी डबल फॉर्म भरलेला आहे. तर ह्याचा काय परिणाम होणार आहे की आपल्या मेरिटवर? तर बघा मित्रांनो, तुम्हाला ज्याने डबल फॉर्म भरलेले आहेत त्यांना जे त्यांची जी लिस्ट काढलेली आहे, लिस्ट प्रसिद्ध झालेली आहे की तुम्ही डबल फॉर्म भरला असाल तर ते तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये भरती द्यायची आहे त्या एकाच जिल्ह्याची ठेवा आणि तिथं जाऊन हमीपत्रक द्या आणि बाकी जिल्ह्याचं तुमचं म्हणजे कॅन्सल होईल डबल फॉर्म भरलेला. पण काही मुलांनी हमीपत्रक दिलेले आहेत आणि काही मुलांनी दिलेले नाहीत. काही मुलं इग्नोर करत आहेत की आपलं नाही होणार कॅन्सल, गेल्या वेळेस कुठं झालं ते आता होणार आहे. गेल्या वेळेस भरती झाली होती त्यामुळे कॅन्सल केलं गेलं नाही, पण आता भरतीच्या अगोदरच हे प्रोसेस चालू आहेत. जेणे कोणी डबल फॉर्म भरलेले आहे तर ते नक्की तिथं जाऊन हमीपत्रक द्या. त्याचं असं आहे की तुम्ही 2 जिल्ह्यामध्ये भरलात, 4 जिल्ह्यामध्ये भरलात, फक्त एका घटकामध्ये डबल फॉर्म भरला असाल, जिल्हा पोलीसला जर तुम्ही मुंबईला फॉर्म टाकला आहे आणि पुण्याला पण टाकला आहे आणि कोणत्या तरी जिल्ह्यात टाकला आहे, तर असं बघा तुम्हाला 2-3 ठिकाणी जर तुम्ही फॉर्म टाकला आहे, तुम्हाला जर पुण्याचाच फॉर्म ठेवायचा असेल तर पुण्यामध्ये तुम्ही हमीपत्रक तिथं दिल्यानंतर तुमचं एकच त्या जिल्ह्यात, त्याच्यामध्ये तुम्ही सांगायचं की मला ह्या जिल्ह्यामध्ये भरती द्यायची आहे. तर तुम्ही त्या जिल्ह्यामध्ये जर फॉर्म ठेवला तर बाकीच्या 2 जिल्ह्यामधले फॉर्म तुमचे आपोआप कमी कट होऊन जातील, ते तुमचे कॅन्सल होतील. मग तुम्ही 2 जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता, भरती एका जिल्ह्यामध्ये देऊ शकता आणि ते 2 जिल्ह्यामधले जे आहे ते कॅन्सल होईल. अशा प्रकारे तुमचे आपोआप जे फॉर्मची संख्या आहे ती कमी होऊन जाईल आणि ज्याने डबल फॉर्म भरले आहेत ते तुम्हाला कॉम्पिटिशनमधून कमी होत जातील. आणि बघा, मुंबईच्या 2 याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि तिथल्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत. बाकी जिल्ह्याच्या झालेल्या आहेत, ज्या ज्या जिल्ह्याच्या झालेल्या आहेत, तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे ते नक्की जाऊन तिथं हमीपत्रक देतील. आणि बघा, एक गोष्ट नक्की तुम्ही लक्षात ठेवा, ह्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण आधार कार्ड ह्यावेळेस कंपल्सरी केलेला आहे आणि त्या आधार कार्डावर तुमचं बायोमॅट्रिक करते वेळेस सगळं समजणार आहे. आणि तरीही त्यांनी आताच ते डाटा काढलेला आहे, डायरेक्टली तुमचं आताच फॉर्म रद्द केले जाईल तुम्ही जर हमीपत्रक नाही दिलात तर.
मग तुम्ही जे डबल फॉर्म भरलेले आहेत, तर एका जिल्ह्यामध्ये राहिल्यानंतर बाकीच्या जिल्ह्यामध्ये त्यांचे फॉर्म कॅन्सल होणार आहेत. त्याचा फायदा कोणाला होणार आहे? ज्यांनी एक फॉर्म भरला आहे त्यांना त्याचा नक्की फायदा होणार आहे, कारण ते एक त्यांची बरोबरची कॉम्पिटिशन आहे ती त्याच्याबरोबर कमी होणार आहे, कारण ते एका जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर आपोआप दोन जिल्ह्याचे फॉर्म त्यांचे कॅन्सल होतील. अशा प्रकारे त्यांचं जे मेरिटवर चांगला परिणाम होईल. ज्यांनी एक फॉर्म भरलेला आहे त्यांना, किंवा त्यांनी ज्यांनी डबल फॉर्म बी भरला असेल तर त्यांनी एकीकडंच फॉर्म टाकतील, एकीकडला कट केल्यानंतर एकच ठिकाणी जे राहतील त्यांना तिथं त्यांचं कॉम्पिटिशन खरंच कमी होईल, कारण तिकडं आणि इकडं दोन्हीकडं ते येऊ शकणार नाहीत. गेल्या वेळेस अदर जिल्ह्यामध्ये जे भरती दिली आणि मुंबईमध्ये सुद्धा येऊन ते भरती दिल्यामुळे जे एक फॉर्म भरलेले मुलं होते त्यांना ते भरती देता आले नाही. ठीक आहे, ज्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत सर्वांना वाटतं की आम्ही लागावं, एक फॉर्ममुळं बायचान्स आम्ही नाही लागलो, कुठं आमचं मेरिटमध्ये नाही लागलो, सर्वांना वाटतं मित्रांनो. पण जे शासनाचा GR आहे, जे निर्णय आहे, आपल्याला त्याच्या अनुषंगाने चालावं लागतं. ज्यावेळेस डबल फॉर्म भरायचे होते त्यावेळेस भरले गेले, पण आता GRमध्येच नाही की डबल फॉर्म भरायचा नाही, तर आपण ते गलती करू नये. कारण चालकाचे बघा, मुंबई चालकाचे भरपूर सर्व्हिस करून सुद्धा घरी पाठवण्यात आलेले आहे. नोकरी लागल्यानंतर जेव्हा आपण घरी जातो तेव्हा काय वाटतं, आणि नंतर असं असतं की आपण नोकरी लागल्यानंतर ते अभ्यासक्रमातून सगळ्यातून बाजूला जातो, मग परत काय करायचं, खेळ करता काहीच करता येणार नाही मित्रांनो. त्याच्यासाठी जसा GR आहे तसं चाला. ज्यावेळेस तुम्हाला डबल फॉर्म भरायचं आहे त्याने अनुमती देतील त्यावेळेस तुम्ही भरला तर चालेल, पण आता तुम्हाला GRमध्येच दिलेला नाही, सिंगल फॉर्म भरायचा आहे तर रिस्क घेऊ नका. सर्वांना वाटतं की आम्ही कुठं नाही लागलो तर कुठं गोळाच फॉल गेला, किंवा आता 3 चान्स दिलेले आहेत तुम्हाला गोळ्याला, कुठं मार्क कमी आले तर आम्ही मेरिटमध्ये एखादी मार्कांना राहिलं तर दुसरीकडं आम्ही थोडा प्रयत्न जास्त कराईल, पण वाटतं तर त्याच्यामुळं सर्वांना भरावंसं वाटतं, कारण नोकरी लागणं ही महत्त्वाची गोष्ट आहे सगळ्यांना, त्याच्यासाठी तर केलेलं असतं. पण जे निर्णय आहे शासनाचे त्याच्या अनुषंगानं आपल्याला चालावं लागतं. त्याच्यामुळं बघा, तुम्ही जर डबल फॉर्म भरला असेल तर त्याला तुम्ही हमीपत्रक द्या, त्याच्याकडे लक्ष द्या, दुर्लक्ष नका करू. आणि एक फॉर्मसुद्धा भरून तुम्ही मन लावून प्रयत्न चांगले केला तर नक्की लाग जाल मित्रांनो. आणि बघा, त्याच्यामुळे तुमचं जे मेरिट जे आहे नक्कीच कमी जाईल. आणि जे मुंबईचे काही याद्या आहेत आणि प्रसिद्ध होणार आहेत, तर तुम्ही मेरिट आणि असं समजू नका की मेरिट कमी लागेल म्हणून मी ग्राउंड आणि अभ्यासाकडे दुर्लक्ष करणार आहे. तुम्ही तुमचा अभ्यास आणि ग्राउंड नक्की चांगलं करा. असं अजिबात वाटू देऊ नका की मेरिट कमी लागेल म्हणजे मी अभ्यासच करणार नाही, थोडाफार करेन ठीक आहे, असं नका म्हणू.
तुम्ही तुमच्या तयारीमध्ये चांगलं राहा. आणि ज्यांनी, परत एक वेळ सांगेन मी की ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांनी दुर्लक्ष करू नका. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भरती द्यायचं आहे तिथं जाऊन हमीपत्रक द्या आणि बाकीच्या जिल्ह्याचे फॉर्म कॅन्सल होतील. नाही दिला तर तुमचे सगळेच फॉर्म कॅन्सल होतील, नंतर तुम्हाला काहीच करता येणार नाही मित्रांनो. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असंच अपडेट घेऊन आपण किंवा मोटिवेशनचे व्हिडिओ घेऊन आपल्या चॅनलवर येऊ. तर सर्वांनी हे लिंक जे तुमचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांना शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.